नमस्कार मित्रांनो, मी PSIViraj Gawade. आपण इतिहास बघत आहे. त्याच्यामध्ये आपण बघतोय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला आणि मुख्य परीक्षेला विचारले जाणाऱ्या प्रारंभिक राष्ट्रीय ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये बॉम्बे असोसिएशन असेल किंवा पूना सार्वजनिक सभा असेल, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज, ब्राह्मो समाज, परमहंस मंडळी, त्याच्यानंतर मानवधर्म सभा, ज्ञानप्रसारक सभा, या काय महत्त्वाच्या समाज आहेत, थिओसॉफिकल सोसायटी वगैरे, याच्या सर्व संघटनांवरती मिळून 1 ते 2 क्वेश्चन पडतात. तर आपण तेच बघणार आहे आता स्टेप बाय स्टेप. त्याच्यामध्ये पहिल्यांदा बघणार आहे आपण the बॉम्बे असोसिएशन. आता बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी झालेली आहे याच्यावरही आयोगाने प्रश्न विचारला होता. तर बॉम्बे असोसिएशनची स्थापना झालेली आहे 26 ऑगस्ट 1852ला. कुठे झालेली आहे स्थापना? तर मुंबईला स्थापना झालेली आहे the बॉम्बे असोसिएशन याची. काय वैशिष्ट्य होतं रे या बॉम्बे असोसिएशनचं? तर सर्व जाती धर्माच्या लोकांची आणि भाषांचे लोक, प्रतिष्ठित लोक एकत्र येऊन या बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. आता याच्या सर्वात महत्त्वाचं आहे याचे अध्यक्ष कोण होते? याचे अध्यक्ष होते तेच जे मुंबईचे अनभिक्षित सम्राट होते असं अत्रे म्हटले होते, ते नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ हे या बॉम्बे असोसिएशनचे अध्यक्ष होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की ही भारतातली पहिली राजकीय संघटना याला म्हटलं जातं, द बॉम्बे असोसिएशनला भारतातली पहिली राजकीय संघटना. आता दादाभाई नौरोजींनी या बॉम्बे असोसिएशनच्या स्थापनेमध्ये काय घेतला होता रे? पुढाकार घेतला होता. या संघटनेपासूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय जीवनाला काय झाला होता रे? प्रारंभ झाला आपल्याला दिसून येतो. आणि द बॉम्बे असोसिएशनचे जे पहिले चिटणीस होते ते चिटणीस होते डॉक्टर भाऊदाजी लाड. आता भाऊदाजी लाडबद्दल आपण ओळखतो की ते 1845ला स्थापन झालेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ते पहिले विद्यार्थी होते आणि तिथून पहिले बाहेर पडलेले पण पहिले डॉक्टर होते. यांनीच पुढे जाऊन सर्पदंशावरती औषध शोधलं होतं आणि यांमुळे त्यांना काय म्हटलं गेलं रे? धन्वंतरी असं त्यांना म्हटलं जात होतं. म्हणजे आपण या पेजवरती काय बघितलं? द बॉम्बे असोसिएशन बघितलं. याची स्थापना झालेली 1852ला. कुठे झाली? मुंबईला. अध्यक्ष कोण होते? नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ होते. ही भारतातली पहिली राजकीय संघटना होती. याच्यामध्ये मोलाचा वाटा दादाभाई नौरोजींचा होता आणि याचे चिटणीस कोण होते? डॉक्टर भाऊदाजी लाड होते. आता या संघटनेस प्रबळ बनवण्यामध्ये कोण कोण होते हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर याच्यामध्ये जमशेदजी होरसजी, फरदुनजी नौरोजी, त्याच्यानंतर याचे मानद अध्यक्ष हे पण महत्त्वाचं आहे, याच्यावरही आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. या संघटनेचे मानद अध्यक्ष होते जमशेदजी जीजीभाई. हे या संघटनेचे काय होते? मानद अध्यक्ष होते. त्याच्यानंतर विनायकराव जगन्नाथ, मनसिकजी करसेटजी आणि वीणा मंडलिक. आता वीणा मंडलिक का महत्त्वाचे आहेत? तर या संघटनेला पुनर्जीवित करण्याचं काम हे वीणा मंडलिक यांनी केलेलं आहे. आता आपल्याला काय दिसून येतं रे? याच्यामध्ये पारसी लोकांचा भरणा जास्त होता या संघटनेमध्ये. मुंबईला होती आणि पारसी लोक त्या काळात मुंबईला राहिलेली आणि उच्च शिक्षित होते, त्याच्यामुळे या संघटनेमध्ये ऑब्विसली ते जास्त दिसून येतात आपल्याला. मानद अध्यक्ष लक्षात ठेवा या पेजवरचं महत्त्वाचं, जमशेदजी जीजीभाई. आता याच संघटनेच्या मार्फत भाऊदाजी लाड यांनी काय केलं होतं रे, तर ह्या भाऊदाजी लाड यांनी काय केलं होतं, कंपनीच्या धोरणावरती टीका केली होती. आता ती टीका कशी होती, तर सरकारच्या उधळपट्टीवर त्यांनी टीका केलेली, सरकारच्या उधळपट्टीवर टीका केली, त्याचबरोबर कंपनीच्या धोरणांवरती टीका केली. मग त्याच्यामध्ये काही त्यांनी व्यापारी कर लावले होते, टॅक्स लावले होते, याच्यावर त्यांनी काय केलं होतं रे, आवाज उचलला होता या संघटनेच्या मार्फत. आता वरील गोष्टींसाठी जे कंपनीच्या धोरणावर टीका केली आणि उधळपट्टी केली होती त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, तर निवेदन तयार केलं होतं आणि त्या निवेदनावरून पुणे, मुंबई आणि ठाणे या ठिकाणून 3000 लोकांच्या त्यांनी काय केल्या होत्या, सह्या याच्यावरती घेण्यात आलेल्या होत्या. 1857चा हे महत्त्वाचं आहे. 1857च्या वेळी उठावाच्या वेळी त्यांनी उठाव करताना म्हणजे उठाव करणाऱ्यांवरती काय केली होती, टीका केली होती आणि उठावापासून ते लांब राहिले होते. ही संघटना उठावापासून लांब राहिलीच होती, परंतु यांनी उठाव दडपून टाका असा गव्हर्नमेंटला काय केली होती, विनंती केली होती आणि त्यासाठी त्यांनी एल्फिन्स्टनला काय केला होता, अर्ज केला होता की 1857चा उठाव काय करा तुम्ही, दडपून टाका. आता महत्त्वाचं काय आहे, उद्देश. उद्देशावरती आयोगाने प्रश्न विचारला होता, यातला हा उद्देश महत्त्वाचा आहे आणि हा उद्देश महत्त्वाचा आहे. उद्देश काय होता बॉम्बे असोसिएशनचा, तर मानवी गरजांची चौकशी करणे आणि देशाची सुधारणा करण्यास उपाय आवश्यक आहेत ते सरकारला कळवणे, हा काय होता रे, मुख्य उद्देश. मुख्य उद्देश एकच असतो, तो उद्देश होता याचा, मानवी गरजांची चौकशी करणे आणि देशाची सुधारणा करण्यास कोणते उपाय आवश्यक आहेत हे सरकारला कळवणे, हा याचा मुख्य उद्देश होता. त्याच्यानंतर आमची अशी दुःखे आहेत जी सरकारच्या नजरेस येत नाहीत, ती सरकारच्या नजरेत आणून सरकारला काय करणे, सहाय्य करणे, हा एक उद्देश या संघटनेचा होता. त्याचनंतर भारतीय लोकांच्या अडचणी सरकारपुढे मांडणे व याच्या उपाययोजना करणे, त्याचबरोबर रयतेचे कल्याण करणे. आणि बॉम्बे गॅझेटने असोसिएशनवर काय केली होती रे, टीका केली होती. बॉम्बे गॅझेट म्हणजे वृत्तपत्र, महाराष्ट्राचं पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं, बॉम्बे हेरॉल्ड होतं आणि हे बॉम्बे गॅझेट आहे. या बॉम्बे गॅझेटने काय केली होती, या असोसिएशनवरती टीका केली होती. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सरकार आणि जनता यामधील दुवा म्हणून काय करायचं, काम करायचं, हे एक या संघटनेचं उद्दिष्ट होतं. आता जे मगाशी आपण बघितलं की 1857चा उठाव दडपून टाकण्यासाठी यांनी विनंती केली होती गव्हर्नमेंटला, एल्फिन्स्टनला, त्याच्यामध्ये पहिला अर्ज कोणी केला होता रे, तर पहिला अर्ज ज्यू लोकांनी केला होता. त्या ज्यू लोकांमध्ये कोण होते, दावीद ससून आणि मोसेफ दुबे हे त्या अर्जामध्ये होते, म्हणजे यांनी अर्ज केला होता. त्याचबरोबर अजून त्या अर्जावर सह्या कोणाच्या होत्या, भाऊदाजी लाड, आबाजी बापूजी, नारायणदाजी, नवरोजी फ्रामजी, कावसजी जहांगीर, कावसजी जमशेदजी, काजी अहमद यांच्या पण सह्या त्याच्यावरती होत्या. त्याच्यानंतर मुंबई इलाका कायदा मंडळाचे पहिले सदस्य होण्याचा मान कोणाला भेटला होता, तर याच संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ शंकरशेठ. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या हिंदी विधानमंडळाचे किंवा भारतातील विधानमंडळाचे पहिले हिंदी सदस्य कोण असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे जगन्नाथ शंकर शेठ. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो कोण, तर त्याचंही उत्तर आहे जगन्नाथ शंकर शेठ. आणि 1859ला व्यापारी व व्यावसायिकांवरती कर बसवण्यात आला होता, त्याविरोधात डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी काय केला होता? आवाज उचलला होता. कशा विरोधात? तर व्यापारी आणि व्यावसायिकांवरती एक्स्ट्रा कर बसवण्यात आला होता, त्याच्या विरोधात यांनी डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी आवाज उचललेला आपल्याला दिसून येतो. दादाभाई नौरोजी, फर्दुनजी नौरोजी यांनी या संस्थेला काय केलं रे? गतिशील करण्याचं काम ठेवलं, गतिशील करण्याचं काम केलं होतं दादाभाई नौरोजी, फर्दुनजी नौरोजी यांनी. त्याचबरोबर त्या काळी एक फायनान्स कमिटी स्थापन झाली होती लंडनला, तर त्या फायनान्स कमिटीसमोर साक्ष देण्यासाठी या संघटनेकडून कोण गेलं होतं रे, हे पण महत्त्वाचं आहे, फर्दुनजी नौरोजी. हे फर्दुनजींची निवड केली होती. पुढे जाऊन पुणे सार्वजनिक सभेंनी पण या फर्दुनजींसाठी आर्थिक मदत केलेली आपल्याला दिसून येते. 18 पगड जातींचा समावेश या संघटनेमध्ये होता. त्याचबरोबर जास्त कोण होते? पारसी वगैरे लोक होते. आणि महत्त्वाचं म्हणजे वीणा मंडलिक यांनी या संघटनेला काय केलेलं आहे? पुनर्जीवन देण्याचं काम केलेलं आहे. पुढे जाऊन या संघटनेमधून लोक बाहेर पडले आणि ही संघटनेचं काम थंडावलं होतं. त्याच्यानंतर मग वीणा मंडलिक यांनी काय केलं होतं? बॉम्बे असोसिएशनला पुनरुज्जीवित करण्याचं काम केलेलं होतं. अशा प्रकारे आपण काय पाहिलं तर आपण आता बघितलेलं आहे बॉम्बे असोसिएशन, ज्याची स्थापना 1852ला मुंबईला झालेली होती आणि याचे अध्यक्ष नाना जगन्नाथ शंकरशेठ होते, तर मानद अध्यक्ष जमशेदजी जीजीभाई होते. आणि याचा उद्देश होतं मानवी गरजांची चौकशी करणे आणि सरकार आणि जनता येथील दुवा म्हणून काम करणे. ओके, तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया पुणे सार्वजनिक सभा. नमस्कार, धन्यवाद.